मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींचे डोळे मात्र आता उघडायला सुरुवात झाली आहे. कारण की राजकारणाच्या नादाला लागून आमच्याच आयुष्याचं वाटोळ झालं असं वक्तव्य आता आरोपी करत आहेत. मात्र उघडपणे ते नाव देखील सांगत नाहीत, कारण की त्यांनी जे कृत्य केलं हे मात्र सर्वस्व चुकीचं होतं हे जग जाहीरच आहे. मात्र त्यांनी जे कृत्य केलं म्हणजेच खंडणीचं जे कृत्य केलं ते कोणाच्या तरी सांगण्यावरूनच केलं होतं आणि हे जर आम्ही ऐकलं नसतं तर नक्कीच आज आमच्यासोबत चांगलं काहीतरी घडलं असतं आणि ते ऐकलं म्हणून हे सर्व काही घडलं आणि आमच्या हातून एक मोठं धक्कादायक कृत्य घडलं असं देखील ते आरोपी म्हणत आहेत. मात्र कुणाच्या सांगण्यावरून आणि कधी काय आम्ही कुणाच्या सांगण्यावरून केलं हे अद्याप ते स्पष्ट करत नाहीत. मात्र त्यांच्या मनामध्ये मात्र ह्या घटनेची चीड मात्र नक्कीच निर्माण झाली आहे. त्यामुळे कधीही कोण्या राजकारणाच्या नादाला लागून म्हणजेच एखाद्या वाईट गोष्टीच्या संगतीला लागून आपल्या आयुष्याचं कधीही वाईटच होत असतं हे मात्र सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.